40ला मागितला, 40ला.
40,000ला मागितला.
44 सांगितलेले.
बरोबर.
आणि बैल देणारे, व्यवहार करणारे बाबा, बैल लिजा 100 रुपयावर लिजा.
बरोबर.
क्वालिटी बात आहे.
मस्त आहे क्वालिटी चांगली.
या पुढे घ्या बैल जरा. थांब रे बैल लागू कर, थांब रे अगल सरका मंडळी. बस बस, अरे छोटी शेटला मारा तुम्ही, बैल आवरा हो. बापरे, सरका सरका आयवात. फक्त 65,000 सांगितलेले, 65,000 सांगितले.
65 सांगितले.
65ला सांगितले.
बरोबर.
या बाबा पुढे या.
या इकडे दादा.
या इकडे पुढे या.
सांगितले आम्ही, लास्ट सांगितले.
बर, किती रुपयाला घेता?
सांगितले आम्हाला.
जोडी घ्या ना मग.
एकच घ्यायचं आपल्याला, एकच घ्यायचं आहे आम्हाला.
एकच घ्यायचा त्यांना पुढून म्हणतात ते.
कुठले आपण?
आम्ही मनमाडचे.
मनमाडून आलेले. बर, किती रुपयाला घेता दादा?
ठीक सांगितलंय त्यांना आम्ही.
हा, 45 ला मागितलेला आहे विके
45.
45ला, 45ला, 65.
दादा, आणि आपले 65 आहे.
हां हां
बरोबर.
बरं, 61 ला. नोट परत नका घेऊ, बोला नेमकं देणार आहे, देणार आहे.
बैल बी नाही, एक नंबर.
इधर लेना थोडे, इधर लेना.
एकच बोललोय आम्ही.
हे बघा, नाही जमलं तर तुमची नोट काय पेढा म्हणून खाणार नाही.
एक सांगतो शेठ, तुम्हाला एक सांगतो मी, तुम्हाला सांगतो ना आम्ही.
45 आणि 50 घ्यायला नाही तुम्हाला. किती टाकले दोन बैल भेटत नाही.
35 आणि 38 चाळीस केलेच नाही आम्ही. 35 आणि 40 केलेच नाही आम्ही.
गाडीला गाडीला चालते ते सगळ्या कामाला चालते, वकराला बी चालते.
हा बैल 50 वर करू, बैल एक नंबर.
हो हो,
काय
तिकडे हे बंद करू,
जेवण करून जाऊ द्या.
बंद करू या, जाऊ द्या. हो, येऊ का?
ब्रेक देऊन द्या थोडस इकडे या, चला. ब्रेक द्या, ब्रेक द्या.
बाय.
त्या त्या मला काय होतं का पाहू.
थोडा व्यवहाराला ब्रेक आहे.
ठीक आहे.
ब्रेक आहे.
माझं म्हणणं आहे 45 आणि 55 फरक काढून त्यांनी बैल घ्या, म्हणजे मोकळं बोलतो मी.
हो, बरोबर. घ्यावा. खरी बात आहे ना.
सर्वांना कळून चुकलेलं व्यवहार कुठे होणार आहे?
कुठे होणार आहे?
फरक काढून बैल घ्या.
नाही म्हणते ते मोठे आलं.
दादा नाही औषध नाही, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेट घेऊ.
बरोबर.
का रे एवढं दूर पळेगा तुम्ही डायरेक्ट?
तर जोड बघा मित्रांनो, छोटू शेठ यांच्या दावणीला एक करंट जोड आलेली आहे. हे बघा.
वखराला गाड्याला
चालू आहे बकरा, गाड्या चालू आहे.
चालू आहे. चार चार दात आहे निकोप.
अरे वा.
कोणत्याही कामाला झोपायचे.
कोणते का?
गरीब मारक्या भाषेचे मालक आपण राहू.
मार्के भाषेचे मला.
फळीला आणि गाड्याला वखराला चालू आहे.
बरं बरं.
चार चार दात आहे.
चार चार दाती आहे.
या इकडे, या पुढं.
तर बघा मित्रांनो, चार चार दाती आहे.
हे बघा,
हे बघा, दात बघा तुम्ही.
चार चार दात.
चार चार दाती.
कुठंच गोम बट्टा तिळभर सुद्धा बट्टा राहिला तरी परत घेऊ.
झोपून घ्यायचे.
बरं बरं.
इथे तुम्ही म्हणले गाड्याला झोपून द्या, गाड्याला झोपून देऊ.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, बैलगाडी वखरला चालू आहे जोड. चार चार दाती आहे.
चल का आवर.
वासर चांगले आहे दोघं बी. दोनों नोट ना लेने वाला होना हो, नोट क्या कीमत निकालने में मजा नहीं, लेने वाला दिल से होना. या इकडे या, पुढे या. नाव सांगा तुमचं.
नाही.
बरं, या, नाव सांगा ना.
नाव सांगा बाबा तुमचं.
पूर्ण नाव सांगा. भागवत वामन महाजन.
वामन महाजन.
हे इच्छा पूर्ण आलेले, त्यांची इच्छा पूर्ण करणार आहे आपण.
इच्छा पुरून आलेली आहे. बरं बरं बरं.
गोरे चांगले सुपर क्वालिटीचे.
बरं.
गाड्याला वखराला चालू आहे, फळीला
चार चार दात गोरे.
गाडी वखरला चालू.
गाड्याला चालू आहे.
बरं बरं.
बरं का दादा? 1,11,000. हा, 1.20 1.25 नाही सांगायचे. बरं, बोला बरं, पाहून घ्या वासरं, तुमच्या हातात घ्या.
वडरे वासर वडरे.
गोडे पुढे ओढ रे, काहीच नाही, सगळं पाहून घ्यायचं. उभा आहे तसा तो. बरं, बट्टा बी राहिला वासरांमध्ये तरी घ्यायची नाही. चार चार दात आहे, गाड्याला वखराला चालू आहे. पाहून घ्या ना, पाहून घ्या ना. देखलो ना, कोई टेन्शन नाही. मत पोरी बी कधी वाकडी भेटले ना. गरीब आहे.
बरोबर.
आणि तेही मनापासून घेणार आहे.
बरोबर.
त्यांनी पोराला पाठवलं आपल्या भाचा, त्यांचे चिरंजीव गेले होते जोडी बघायला. तर आता यावर होणार आहे, त्यांना बोलू द्या.
हम्म, हम्म.
आपण 60 61 हजार रुपये आपल्याला दिले नाही.
बरोबर.
बोला बरं. मान नका आलो, बोलत राहा. बोलल्याने यार होतो, असं बोलल्याने यार होतो.
बोला ना तुम्ही बी एक शब्द बोला ना हो.
इकडे तोंड करा.
तुम्ही काय द्या मला?
हा,
आपला बैल रोकडा राखडी लिहिली, आपण रोकडा राखडी यावर करून असतं. रोकडा राखडी
बर, ठीक आहे. तसा बी यार होई आता यार का आता बदलावर चालूच आहे. बदला ना, बोला.
तुम्ही सांगा ना हो.
तुम्ही बी एक शब्द बोलला.
बदलानं बोलता येईल ना मला, काय बोली माणूस
जास्तापासून मागा ना वरताळा तुम्ही.
असं बरोबर, एकदम बरोबर बोलणार.
नको लागणार. जास्तापासून वरताळा मागा ना
तसंच आहे ना,
हा,
तुम्ही.
जोडीत तशीच आहे ना मग म्हणून
बरोबर.
मागा ना मग.
तर म्हटलं ते
तुम्ही सांगा ना त्याचे 5-25 काय द्या मग आमचे.
तेच जोडी एक नंबर आहे. ते म्हणे 1.75 लाखाला जोड मागितली होती म्हणे माझी, आणि आपण 1.5 लाखाला धरली.
बरोबर.
हा, काही बदल आहे का?
बरोबर.
नाही. बरं, बोला.
बोलू नाही शकत
अरे अरे, तुम्ही दिनात नाही ना आपले.
चालेल साहेब, पुढे घ्या ना हो थोडी.
नाही ना देवासारखं बोलायलाच काम नाही.
तुम्ही पटी तेवढ्याला मागा ना. तुम्हाला बैलाचं नाव ठेव का आम्ही? नाही. मग यावर करा फक्त. तुले मनपासून द्या ना. गरीब आहेत दांड्या, कोळपाले वक्करले गाडाले चालू आहेत आणि तुले पसंत होई झाले त्यांना मग आपण बी दिला नव्हता.
नाही गरीब शेत म्हणून आम्ही मागवला
सोडा, हा सोडून दे दादा.
सोड नाही काही नाही.
बोला.
वरताळा मागा ना हो तुम्ही.
असं
बोला ना हो तुम्ही काही ना काही.
वरताळा मागा ना, त्याचे काय राग आहे का?
काय सांगितले माणूस सांगितलं.
सांगायला बोलायला
अहो एक शब्द बोला, तुमले पटणार तर हा म्हणा, नाही तर नाही. काय बळजबरी थोडी मला 60,000 मोदी देणार का?
जोडी दिसन 5000 दिसन.
5,000 5,000 म्हणता दादा,
बरोबर.
5,000 म्हणतात.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही.
तोच घेतो.
बरं 55,000, 50,000, बरं बोला बरं
काही बोलायलाच काम नाही आता, सांगेन तुला फायनल.
असं असं शब्द टाका म्हणजे
दादा,
हा
हो, 5,000 म्हणतात.
5,000 म्हणताय ते, काही विषय नाही, बोलू द्या, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हो हो, तोच घेतो.
बरं तुम्हाला बी 5 कोटा, मला बी 45 कोटा, तुमले मनपासून थोडी द्या नाही, बोला बरं.
मनपासून लेवायचे म्हणून तरी 5000 टाका डायरेक्ट.
असं आहे का?
म्हणजे जोडी दिवस ना, जोडी 18 तुम्ही सांगतो काय रोज मग
जोडी भारीच आहे ना, मी कुठे काय म्हणणार?
देखील ना.
मग देखी म्हणा, देखी म्हणून सांगितलं.
हा पोरं देतो, बोला.
तीर लिहिल्या ना.
ते होईल ते द्यावा ना, काही नाही, आम्ही निजात ते बदला होईल ना, बदला होईल ना, येस ना, बदलावर करा नाही ना.
ती लिहिल्या रोखचोक बोलल्या ना. तू 45 सांगत त्या बैल ह्या 45, त्या केवढा ना, ह्या केवढा ना.
बर तू बोल फकीरा, ते फुकट धरा, तेच ना मनात धरले जा, तेच बी मी बी तेच ना मनमा धरले ना, या बी मनमा धरले ना. बोला भावना,
बोलते ना तुला ते बिंदास मारते ताप नाही हाताने बोलत नाही, एका शब्द बोलत, एक शब्द म्हणून सांगेन रे बरं ते का
बोला एक शब्द बोला, तुम्ही फक्त एक शब्द बोला, मी ताप मारणार आहे. तुमने द्या ना मनपासून, तुम्ही फक्त बोला. गोरा दे का गोरा, जरा इकडे गेले गोरा घे इकडं, चिपकाय ना गोरा.
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार चालू आहे. बैल बदला 5000 रुपये केलेले शेतकऱ्यांनी.
हा कोणा बी एक सारखा आहे ना. अहो फक्त काल पेरले बाजार मा पाणी ना.
नाही
हा
तयार
त्या रोकडा रोकडा
अरे बैल तयार शेत, आम्ही कुठे नाही म्हणणार
बैल काय असं काही नाही, काही
दादा, त्यांचेही बैल चांगले,
हां हां, बरं
सर्व काम नाही चुकीची
काही विषय नाही. बरोबर. बरं बोला बरं. येणार बा आता येणार आहे, आज सोडा ना हो.
बोलणार आहे.
बरं मना बी 40-45 कोटा, तुम्हाला बी 5 आणि 10,000 कोटा.
आज सोडेल शे
जर लहान असते तर नाही मन मागा,
मागा तेवढा ते आपला बैल दिले.
असं करतेस का? बरं ठीक आहे, धन्यवाद मागितल्याबद्दल. सोऱ्यांचं म्हणणं आहे 5,000 असलं तर द्या, नाही तर आपले बैल ठेवून घ्या, त्यांच्या बैलांचा व्यवहार करून टाकू आपण, काही विषय नाही आहे. धन्यवाद करतो आपण मनापासून, काही विषय नाही. चला चला बोला, कोण घ्यायचं अजून दुसरा? चला या पुढे घ्या.
बरं.
हां हां, बरं.
बदल्यावर त्यांना 55 सांगितले आणि दोन जणांना 85चा भाव सांगितलाय
55 सांगितलं.
हां हां
आणि ते दोघं 70च्या भावानं मागू राहिले.
हा, म्हणजे त्यांना डायरेक्ट घ्यायचं. बरं,
हां हां.
बरोबर.
आता पाहू कोणाच्या नशिबात आहे.
चला ठीक आहे, नोटा आता.
ठीक आहे, नोटा हातात आहे.
जोडी बी एक नंबर आहे ना,
चला बोला बरं तुम्ही, हे तुमची, हे बदलेवाले
जोडी पण भारी.
बदलेवाले ते.
बोला.
10,000 रुपये
असं 51,000 द्या
द्या, घ्या सांग डायरेक्ट घ्या सांगा.
बरं, 45,000 द्या.
जोडी किती रुपयाला
इथं ऐकतील ते.
जाईल?
हा दोघं गाडी येते मग.
येडं ऐकतील असं कसं काय? असं आमच्यासारखे लोक करू ना.
अरे काय ध्यान आहे तुमचं, काय ध्यान आहे?
हे रुपयाला जोड म्हणतो.
नाही ती नाही आपला व्यवहार झाला इथं वापस बांधून देऊ लगेच आपण.
आज नवे आज
या ना पुढे, या ना आता.
ये तर पुढे उभे राहा.
बोला चला.
इथं होईल का? तीन नोटा हातात आहे.
एक नोट घ्या ना.
आता ही पहिली आहे का इकडे धरेली? बोला बरं.
माझा अंदाज आहे, बरं करून घेतो.
इथं होईल का? मग कुठं होईल?
तीन तीन मागू राहिले.
नाही, हे बदलाय. घ्या सल्ला पटक्यात.
कुठे आहे बैल?